हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही एकदम सकाळ सकाळ आलो काजू काढायला, कारण की उन्हाच्या आधी, त्याच्यानंतर इतकी गरमी होते ना, खूप म्हणजे खूप गरमी होते. तर आलो आहे आपण आणि काजू काढायला सुरुवात पण झाली आहे. आधी पहिले सकाळी मी दुसऱ्या जमिनीत गेलेलो काजू काढायला, त्याच्यानंतर इकडे आलो आणि आता आज आपल्याला घर वगैरे काढायचे, त्याच्यासाठी आपल्याला काजू लागणार आहेत, तर काढायला आलं. तर म्हटलं चला तुम्हाला पण जरा दाखवावं काजू वगैरे. आत्तापर्यंत मी बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्या आपल्या काजू ज्या आहेत, कुठल्या व्हरायटी आहे, सगळ्या ए टू झेड तुम्हाला सगळं सांगितलं आहे. पण आज मी तुम्हाला पूर्ण सफर करणार आहे आपल्या काजूंची, जी काही आपली बाग आहे त्या बागेची सफर करणार आहे. तर आत्ता बऱ्यापैकी आपल्या ज्या काजू आहेत त्या दिसायला लागल्यात, म्हणजे बऱ्यापैकी जून होत आल्यात. आणि ह्या बघा तुम्हाला बघायला मिळते सगळीकडे असे घडघड लागलेत. तर चला मी तुम्हाला सगळी दाखवते कशा पद्धतीने आपल्या ज्या काजू आहेत त्या लागलेल्या आहेत. आणि बघा घड बघा, सो असेच घड ना लागले आहेत. आणि आता तरी आपण ह्या जो खालचा पट्टा आहे ना, आता मी जिथे उभी आहे आता तुम्ही बघू शकता ह्या ज्या काजू आहेत ना, आपण ह्यांना अजून हात नाही लावलेला आहे, कारण की ह्या अजून थोड्या कोवळ्या आहेत. पण ज्या वरती वरची ज्या आहेत ना, तर तिकडूनच आपण सुरुवात केलेली आहे. म्हणजे दरवर्षी आपण वरून खाली येतो. जो वरचा भाग आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी झालेत आपला काजू, तर तिकडूनच काजू काढायची सुरुवात आहे. आणि आत्ता हळूहळू आपण खाली जाऊया, तुम्हाला मी दाखवते बघा. असे सगळीकडे घड झाल्यात. तर पूर्ण मी तुम्हाला सफर दाखवणार आहे आपल्या काजूंची बागेची. असे बघा सगळीकडे घड घड आणि घडच आहेत. ह्या ज्या काजू आहेत ना त्या फार काय म्हणतात बरं, उशीर होणार आहे त्या काजूंना, कारण की ह्या आत्ताच नुकताच आहे बघा येत आहेत बाहेर. तर तुम्ही बघू शकता इकडे लाल लाल, ह्या बघा इकडे ज्या लाल दिसतात ना त्या. सो आत्ता वाजलेत नऊ आणि नऊ वाजता बघा ऊन पण आलं आहे. सो आपण लवकर आलेलो, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी काजू काढून झाल्यात. आणि परवा आपण ज्या तीन नंबर काजू काढलेला ना, त्याच्या जर थोडा राहिला होता त्या पण मी काढून काढून टाकला, तर तुम्हाला नंतर दाखवते. सो बघू शकते बघा हा खालचा पट्टा आहे आणि वरती आहे तो वेगळा पट्टा आहे. एकदम वरती असा चढ आहे, जाताना चढ लागतो. आणि हे बघा घड, सगळीकडे असे काजूंचे घडच आहेत. सो अजून तुम्हाला खाली जाऊन दाखवते. पाय पण सरतायत.
हे बघा, पूर्ण घड आहेत या काजूवरती. आणि ह्यांना ना तीन फवारण्या झाल्या आपल्या एकूण. तीन फवारणी करून ह्या मस्त अशा काजू लागलेल्या आहेत, कारण की खूप सारे काजू काळ्या वगैरे पडत होता त्याच्यामुळे. हे बघा, मस्त अशा तयार झाल्यात. हे बघा, एकदम तयार आहे. सो आपण काढणार आहोत. ही सात नंबर काजू आहे, एकदम तयार, बघू शकता तुम्ही. तर अशा आपल्या बऱ्याच काजू आहेत हे बघा. सो पुढच्या एप्रिल मेपर्यंत पूर्ण बोंडं पण तयार होतील. तो बोंडं काढायला पण माणसं असतात आपल्याकडे, कारण की एवढी बोंड बोंडं काढणं शक्य नसतं एकट्या माणसाने, त्याच्यामुळे आपण काढतो. ही बघा, ही पण एक तयार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय ना, आता तुम्हाला वाटेल की एवढा मोहर आला आहे बघा. आता तुम्हाला इथे बघायला मिळेल एवढा मोहर आहे पण काजू नाही. असंच असतं की प्रत्येक काजू पकडेलच हे असं नसतं. जरी मोहर आला तरी त्यातला तीन ते चार काजू पकडू शकतात. ते तुम्ही इथे बघू शकता. हे आता पाच सहा काजू अशा धरलेल्या. सो जो काही मोहर येतो ना तो सगळा धरत नाही, त्यातला अर्धा मोहर धरतो, अर्धा मोहर धरत नाही. सो बघू शकता तुम्ही, आता हा जो मोहर आहे ना तो काळा पडून जाणार. बघा खाली पडतोय बघा, एकदम काळा पडून जाणार. त्याच्यामुळे त्याच्यातून आता काजू अजिबात बाहेर येणार नाही. जिथे कुठे कुठे आता पालवी आली, कुठे कुठे मोहर आला तिथे काजू येणार. आता तुम्हाला दाखवते इथे, हे बघा, हा जो मोहर नुकताच आलेला आहे त्याच्यामुळे याच्यातून काजू यायची शक्यता जास्ती आहे. तर असं बघू शकता बघा, वरपर्यंत फुल घरचं घड आहे. हे बघा. सो अशा पद्धतीने आपल्या सगळ्या काजू आहेत. काही लेट आहेत हे बघा. इकडे अजून तुम्हाला कुठेच काही बघायला नाही मिळणार, फक्त मोहर बघायला मिळेल, पण अजून लागायला फार वेळ आहे. सो आलटून पालटून लागतात. म्हणजे कसं आहे, आत्ता तरी आपलं जे काही काजू काढण्याची जी प्रोसेस आहे ती वरून चालू होते, कारण की वरती आपल्या बऱ्यापैकी काजू आहेत तयार झालेल्या आहेत, लवकर लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते आपण पटकन काढून होतं. त्याच्यामुळे तो जो पट्टा आहे ना तो एकदम क्लिअर होतो. त्यानंतर मग खालचा पट्टा आपला चालू होतो. आणि आत्ता बऱ्यापैकी आपल्या काजूंना म्हणजे मार्केटमध्ये रोज जातात आणि रोज काढाव्या लागतात, त्याच्यामुळे सकाळ सकाळ येऊन काढाव्या लागतात. बघा ऊन पण खूप आलं आहे, त्याच्यामुळे ही पण एक तयार आहे. सो बियांचं जे जून जे प्रोसेस आहे ना ते एकदम सोपी आहे. कशी तर बिया जशी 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 मोठी होत जाते ना तसं तिचा जो कलर असतो तो बदलत जातो. पहिली जी फुलातून पडते ती लाल होते, मग लाल, आता हे बघू शकता, ही बघा इथून आता नुकतीच पडली बाहेर तर ही लाल आहे. आता हळूहळू जशी ती मोठी होत जाईल, जसं हे बोंड मोठं होत जाईल तसं तिचा कलर बदलेल. आणि मग जेव्हा हे बघा बघायला मिळेल आणि मग अशी बोंडं मोठी होतात आणि जो हिरवा कलर प्रॉपर येतो आणि दिसला दिसलाच कळतं की आपली जी काजू आहे ती जून आहे की कोवळी आहे. सो ह्या ज्या आहेत बाकीच्या त्या सगळ्या कोवळ्या आहेत, कारण की ह्यांना ह्यांना अजून काळा कलर आपला लाल कलर आहे त्याच्यामुळे.
सो अजून तुम्हाला दाखवते. सो पूर्ण सफर आज आपण करणार आहोत काजूंची. मी प्रत्येक काजू तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक काजूचं जे काही त्याच्यावरती लागलेल्या ज्या काजू आहेत त्या सगळ्या दाखवणार आहे. बघा ही बघा मस्त काजू लागली आहे, बघू शकता तुम्ही. सगळीकडे घड घडच आहेत. सो आता आपल्या ज्या चॅनलवरती तुम्ही जर बघितला बघायला गेलात ना तर तुम्हाला सगळे असे काजूंचेच व्हिडिओ बघायला मिळतील, कारण की आता आपल्याकडे रोज आपण काजूच जातो. सो त्याची जे अपडेट्स आहेत त्याच्या वेगवेगळ्या तुम्हाला गोष्टी माहीत पडतील की कशा काजू काढल्या जातात, काय प्रोसेस असते, कोणत्या काजू काढल्या जातात, ते सगळं सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ह्या सगळ्या झाल्या वेंगुर्ला काजू, म्हणजे ह्या बाजारी काजू झाल्या. पण अजून ज्या गावठी काजू आहेत त्यांना टाईम आहे, कारण की गावठी काजू आता नुकत्याच मोहरमधून बाहेर येतात. सो त्यांना पण टाईम जाईल. सो बघा, सो कोकणामध्ये आता तरी भाजवणीची तयारी चालू आहे. भाजवणीनंतर लोकं मग सगळीकडे काजू म्हणजे आपापल्या जमिनीत जाऊन काजू काढतात. तर आता हळूहळू काजूंची जी हे आहे प्रोसेस आहे ती चालू होईल. आणि ही जी तुम्हाला समोर काजू दिसते ना, बघा किती बऱ्यापैकी लागली आहे, मस्त लागली आहे. आणि ह्या ज्या काजू आहेत ना त्या जास्ती पसरतात. आता ह्या काजूंची कटिंग पण होते, जशी आंब्यांची कटिंग होते ना, कलमी आंबे, तशी ह्या काजूंचीसुद्धा कटिंग होते. तर आपण आता पाच चार ते पाच वर्ष आपल्या काजूंना झालेले आहेत. त्याच्यानंतर बघूया आता कधी त्याची कटिंग वगैरे होते, कारण की आम्ही जिथून म्हणजे आम्ही स्वतःहून काही लगेच त्यांना हे नाही करत, आपण ज्यांच्याकडून फवारणी वगैरे करतो त्यांना जास्ती माहिती असते त्याच्याविषयी. सो त्यांच्याकडूनच मग हे कटिंग वगैरे करून घेतो. तर अजून आत्ता तरी आपल्या ज्या काजू आहेत ना एकदम कोवळ्या आहेत, म्हणजे मी काजूंचं सांगत नाही, ज्या फांद्या आहेत ते एकदम कोवळ्या आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल ज्या आपल्या कलमी अस कलम असतात, ते कलमच्या ज्या फांद्या असतात ते एकदम जाड असतात, जून होतात आणि काही कालांतराने मग त्या सुकत जातात, मग ते कटिंग करावं लागतं. तसंच काजूचंसुद्धा आहे. पण आपल्या ज्या काजू आहेत ना, ए टू झेड मी तुम्हाला सांगते, ह्या खालच्या असो किंवा वरच्या असो, सगळ्या ज्या काजू आहेत ना त्या अजून आपल्या एकदम कोवळ्या आहेत. फांद्या तुम्ही बघू शकता एकदम अशा काही जाडसर नाही झाल्या आहेत, एकदम कोवळ्या आहेत. त्याच्यामुळे आपण कटिंग काही इतक्यात करणार नाही आहोत. बऱ्यापैकी आपल्या काजू आहेत आणि सगळ्या पसरलेल्या आहेत. ह्या बघा इकडे पण आहेत. सो एकदम अजून अशा नाजूक आहेत फांद्या, अशा जाडसर काय झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे आपल्या ज्या काजू आहेत त्या चांगल्या लागणार आहेत. सो जेव्हा कधी वाटेल तेव्हा आपण कटिंग करू शकतो. सो तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ तो नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथे थांबतो आहे. सो बऱ्यापैकी मी तुम्हाला दाखवल्यात काजू कशा काय आहेत, खालच्या पट्ट्यात दाखवल्यात, वरती नाही दाखवल्यात, कारण की हा कसा एकदम सपाट भाग आहे, पण वरती चढताना ना खूप असं वर जावं लागतं, पाय वगैरे सरतात, चप्पल वगैरे सरतात, त्याच्यामुळे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता तरी बघा मी जिथे बसले ना तिथे पूर्ण भरलेली आहे काजू, तुम्हाला तसं दिसणार नाही उन्हातून, पण बऱ्यापैकी दिसतात त्याच्यावरती. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला, आणि अधिक तुम्हाला जास्ती व्हिडिओज बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.